नमस्कार. बनकर हवामान अंदाज या चॅनलवरती मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच चॅनलवरती सध्या एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस या दरम्यान जोरदार पाऊस होईल, कुठं गारपीट होईल अशी चर्चा सध्या सुरू आहे. परंतु आपल्या अंदाजानुसार या तारखांना महाराष्ट्रामध्ये पाऊस होण्याची शक्यता खूपच कमी आहे. फक्त चोवीस तारखेला थोड्या प्रमाणात ढगाळ हवामान होईल असा आपला अंदाज आहे आणि झाला तर एखाद्या ठिकाणी तुरळक पाऊस होईल, नाही तर शक्यता खूपच कमी आहे. परंतु शेवटी हवामानात हे सतत बदल होत असतात, त्यात पुन्हा काही बदल झाला तर आपल्या या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करण्यात येईल. ते पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी बनकर हवामान अंदाज या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. घाबरून जाण्यात इतकं काही कारण नाही. धन्यवाद.